शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात जवळपास सर्वच बाजार समितीत वाढ होताना दिसत आहे. चला तर सुरुवात करूया, आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघू आपल्या हाती आलेले. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती 2900 रुपये, अकोला 2800 रुपये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 2500 रुपये. मित्रांनो, हे जास्तीत जास्त दर सांगतोय मी हा. जुन्नर नारायणगाव 3400 रुपये, कराड 3500 रुपये, त्यानंतर सोलापूर लाल कांदा 3800 रुपये, त्यानंतर बारामती लाल कांदा 3000 रुपये, त्यानंतर जळगाव लाल कांदा 2750 रुपये, त्यानंतर नागपूर लाल कांदा 3000 रुपये, त्यानंतर साक्री लाल कांदा 2650 रुपये, त्यानंतर भुसावळ लाल कांदा 3000 रुपये, त्यानंतर हिंगणा लाल कांदा 3300 रुपये, त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तब्बल 4000 रुपये, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3200 रुपये, पुणे पिंपरी लोकल कांदा 2800 रुपये, जामखेड लोकल कांदा 3000 रुपये, त्यानंतर वडगावपेठ लोकल कांदा 3300 रुपये, त्यानंतर वाई लोकल कांदा 3000 रुपये, त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 2800 रुपये, त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 3100 रुपये, त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 2577 रुपये, नाशिक उन्हाळी कांदा 2951 रुपये, लासलगाव उन्हाळी कांदा 2780 रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2780 रुपये, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 2800 रुपये, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2725 रुपये, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 3000 रुपये, कळवण उन्हाळी कांदा 3150 रुपये, त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा 2799 रुपये, मनमाड उन्हाळी कांदा 2619 रुपये, कोपरगाव उन्हाळी कांदा 2850 रुपये, कोपरगाव उन्हाळी कांदा 2681 रुपये, नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 3000 रुपये, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3071 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2800 रुपये, गंगापूर उन्हाळी कांदा 3000 रुपये. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.